स्वार्थासाठी काही पण, नारायण राणेंचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. शिवसेना ठाकरे गटाने आज दि. सोळा धारावीमध्ये मोर्चा काढण्यात आला. धारावीच्या अदानी ग्रुपकडून करण्यात धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या विरोधात शिवसेनेने आक्रमक पाऊल उचलले आहे. अदानी हटाओ धारावी बचाओ असा नारा देत कार्यकर्ते या मोर्चामध्ये सामील होत आहेत. या मोर्चासाठी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, संजय राऊत, अंबादास दानवे, आदित्य ठाकरे यांच्यासह ठाकरे गटाचे विविध नेते सामील झालेले आहेत. या संदर्भाने भाजपा नेते नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. Thackeray versus Rane, Thackeray versus Rane यांचे खरे प्रेम टी डी आर च्या मलईवर. भाजप नेते नारायण राणे यांनी आपल्या एक्स खात्यावर पोस्ट करत ठाकरे गटाने धारावीमध्ये काढत असलेल्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. राणे यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की, उद्धव ठाकरे व त्यांच्या नादी लागून काँग्रेस व इतर पक्ष अदानी उद्योग समूहाविरोधात आता धारावीमध्ये मोर्चा काढत आहेत. दुसरीकडे उद्धव ठाकरेंचे बगलबच्चे आदरणीय साहेबांच्या जीवावर उठलेल्या पाकिस्तानातील दाऊदच्या साथीदाराबरोबर पार्टीमध्ये नाचत आहेत. वाह रे उद्धव ठाकरे! मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात धारावीकरांना उद्धव ठाकरे पाचशे चौरस फुटांचे घर देण्याचा निर्णय घेऊ शकले नाहीत. आता त्यासाठी मोर्चा. सत्तेत असताना अडीच वर्षात तुम्ही का नाही दिले धारावीकरांना पाचशे चौरस फुटांचे घर? यांचे प्रेम धारावी आणि धारावीकरांवर नाही. यांचे खरे प्रेम टी डी आर च्या मलईवर आहे. उद्धव ठाकरे यांना ना नीती ना नीतिमत्ता. स्वार्थासाठी काही पण. उद्धव ठाकरे व त्यांच्या नादी लागून काँग्रेस व इतर पक्ष अदानी उद्योग समूहाविरोधात आता धारावीमध्ये मोर्चा काढताहेत. दुसरीकडे उद्धव ठाकरेंचे बगलबच्चे आदरणीय साहेबांच्या जीवावर उठलेल्या पाकिस्तानातील दाऊदच्या साथीदाराबरोबर पार्टीमध्ये नाचत आहेत. वाह रे उद्धव ठाकरे! नारायण राणे ॲट मेनरयान रान, डिसेंबर सोळा, दोन हजार तेवीस. धारावी आमची हक्काची, नाही सरकारच्या मित्रांची. धारावीकरांचा एल्गार, अदानीवर वार. विराट मोर्चा, Mumbai, hashtag live U R L. Shiv Sena, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, at Shiv Sena underscore, December सोळा, दोन हजार तेवीस. डोनेट फॉर देश, काँग्रेसकडून देशव्यापी देणगी अभियान, डोनेट फॉर देश. देवेंद्र फडणवीस, मराठा समाजाच्या आरक्षणाला शरद पवारांचा सर्वाधिक विरोध, Devendra Fadnavis. India Oman partnership, Bharat Oman चे द्विपक्षीय संबंध आणखी मजबूत, जाणून घ्या दोन्ही देशांतील संबंधांविषयी. धारावी प्रकल्पाच्या अटी शर्ती उद्धव ठाकरे सरकारनेच ठरविल्या, देवेंद्र फडणवीस. धारावी प्रकल्पावरून सभागृहात सरकारला घेरणार, अंबादास दानवे. धारावीच्या नागरिकांनी मातोश्रीवर मोर्चा नेला तर मी, मुख्यमंत्री शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला.